नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy पुण्यामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण नवोदय एक्झाम जे 2025 देणार आहोत, तर त्या देणार जे काय देणारे विद्यार्थी आहेत इयत्ता 6वीसाठी जे काय परीक्षा देत आहेत, लक्षात घ्या, तर अशा 6वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही खास या ठिकाणी मी PPT किंवा या ठिकाणी हे लेक्चर्स या ठिकाणी मी घेत आहे किंवा थोडीशी माहिती या ठिकाणी तुम्हाला देत आहे. तर त्यामध्ये बघा, पात्रता आणि अटी या मी सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, चला तर मग पात्रता बघूया. बघा, इयत्ता 6वीसाठी काय बघूया, काय काय पात्रता आहे तर लक्षात घ्या. जवाहरलाल नवोदय विद्यालय जेथे स्थित आहे, म्हणजे जेथे आहे त्या जिल्ह्यातील केवळ अस्सल रहिवासी असणारा उमेदवारच त्या ठिकाणी प्रवेशासाठी अर्ज करण्यास काय आहे, पात्र आहे. म्हणजे जेथे नवोदय विद्यालय आहे तिथलाच त्या जिल्ह्यातील त्या नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घेण्यास काय आहे, पात्र आहे. ही पहिली अट लक्षात घ्या. दुसरी अट बघा, सरकारने अधिसूचित केल्यानुसार वैध निवासी पुरावा तुम्हाला तिथे द्यावा लागेल. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट बघा, ज्या जिल्ह्यातील उमेदवाराने इयत्ता 5वीचे शिक्षण घेतले आहे आणि जे JNV साठी हजर झाले आहे त्या जिल्ह्यातील पालकांचे भारतातील अर्ज प्रवेशाच्या वेळी तात्पुरत्या निवडलेल्या उमेदवाराने त्या ठिकाणी सादर केलं पाहिजे. ठीक आहे, जे काही तुमचा पुरावा आहे रहिवासाचा तर तो पालकांनी त्या ठिकाणी सादर केला पाहिजे. त्यानंतर बघा, तथापि ज्या जिल्ह्याचे जवाहरलाल नवोदय विद्यालय उघडले आहे तो नंतरच्या तारखेला जर विभागला गेला असेल किंवा दोन जिल्ह्याचे दोन जिल्हे झाले असले एका जिल्ह्याचे, मग त्यांच्यासाठी काय बघा, तर विभागलेल्या जिल्ह्यात अद्याप नवीन विद्यालय जर सुरू झालं नसेल, जर नवीन विद्यालय सुरू झालं नसेल तर JNVST मध्ये प्रवेशासाठी पात्रतेच्या उद्देशाने जिल्ह्याच्या जुन्या सीमांचा त्या ठिकाणी विचार केला जाईल. म्हणजे बघा, जर एक जिल्हा आहे, दोन जिल्हे झाले आणि जर दुसऱ्या नवीन जिल्ह्यामध्ये जर नवोदय विद्यालय स्थापन झालं नसेल तर त्या विद्यार्थ्याला प्रवेश देत असताना जुन्या जिल्ह्याच्या सीमेचा त्या ठिकाणी विचार केला जाईल. ओके, चालेल. त्यानंतर बघा, उमेदवार त्याला त्याच जिल्ह्यात असलेल्या जवाहरलाल नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा आहे, त्या जिल्ह्यात त्याने राहणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. तात्पुरत्या निवडीनंतर कागदपत्रांच्या पडताळणीच्या वेळी पालकांचे बोनाफाईड निवास प्रमाणपत्र सादर करणं त्या ठिकाणी करावंच लागेल. ओके, ते कंपल्सरी आहे की बाबा तुम्ही त्याच जिल्ह्यातले आहात हे तिथे सरकारला किंवा त्या जवाहरलाल नवोदय विद्यालयाची जी काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणारी टीम आहे तर त्यांना हे प्रूफ करून दाखवावं लागेल की आम्ही याच जिल्ह्यामध्ये राहतो. ओके, चला, उमेदवाराला कोणत्याही शासनामध्ये बघा 5वीचा अभ्यास त्या ठिकाणी करावा लागेल किंवा सरकारला त्याच जिल्ह्यात असलेल्या मान्यता जे काही मान्यता प्राप्त शाळा आहे तर तिथे त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे. म्हणजे बघा, उमेदवार म्हणजे शासनाच्या ज्या काही मान्यता दिलेल्या ज्या शाळा असतील तर त्यांनी तिथं 5वी उत्तीर्ण होणं अत्यंत गरजेचं आहे. पण ती शाळा कशी पाहिजे, शासन मान्य शाळा पाहिजे. ओके, पुढं ज्या उमेदवारांनी निवड चाचणीसाठी अर्ज केला त्या सत्रापूर्वी इयत्ता 5वी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना किंवा पुनरावृत्ती उमेदवारांना परवानगी नाही. म्हणजे तुम्ही एकदाच परीक्षा देऊ शकता, पुन्हा तुम्ही परीक्षा देऊ शकत नाही. नवोदयची एक्झाम आयुष्यात फक्त एकदाच देता येते. ओके, पुढं प्रवेश घेऊ इच्छिणारा उमेदवार हा 10 ते 12 या वयोगटातील असावा. बघा, आता एखादा पहिले समजा 4 वेळेस नापास झाला असेल आणि तो पाचवीत गेला, लक्षात घ्या, आता त्याचं वय किती होतं मग 13, 15, 16 वर्ष होईल. मग त्याला देता येईल का? अजिबात नाही. वयाची अट आहे. किती आहे वयाची अट? 10 ते 12. ओके, हे एक लक्षात ठेवा. चला, सहावीला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी शासनाकडून तिसरा, चौथी आणि पाचवीचा अभ्यास केलेला असावा. म्हणजे त्याने तिसरी, चौथी आणि पाचवी हे 3 वर्षाचा त्याने अभ्यास केलेला पाहिजे आणि ते करतच आपण, ठीक आहे, असावा आणि उत्तीर्ण झालेला असावा. ठीक आहे, सरकार किंवा अनुदानित शाळा असेल, मान्यताप्राप्त शाळा असेल, या प्रत्येक वर्गात एक पूर्ण शैक्षणिक सत्र त्याने खर्च केलं म्हणजे तो तिथे उपस्थित झाला पाहिजे. त्याची उपस्थिती 75% पेक्षा जास्त असली पाहिजे, ते सुद्धा या ठिकाणी बघितलं जातं. बरोबर बघा, तिसरी, चौथी, पाचवीला शाळेत जाणं अत्यंत गरजेचं आहे. आपले लहान भाऊ असतील त्यांना सांगा की बाबा पाचवीची एक्झाम द्यायची असेल नवोदयची तर तिसरीपासून तुम्हाला शाळेत कंपल्सरी जावं लागेल, म्हणजे तिसरी, चौथी, पाचवीला. ठीक आहे, आधी तर जावंच लागेल नो डाऊट, पण तिथून पुढे तरी जावं लागेल. ओके, पुढे बघा, कोणताही उमेदवार कोणत्याही परिस्थितीत दुसऱ्यांदा निवड चाचणीत बसण्यास काय नाही, पात्र नाही. पुन्हा तुम्हाला डबल परीक्षा देता येत नाही. ठीक आहे, चला, आपली जवाहर नवोदय विद्यालयाची बॅच त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. इयत्ता 6वी आणि 9वीसाठी ही बॅच आपण सुरू केलेली आहे आणि टार्गेट ठेवले 2025ची एक्झाम. ओके, बघा, यामध्ये आपल्या जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असेल, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स असतील, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स उपलब्ध आहे, व्हिडिओ डाउनलोड सुद्धा आहे, डिजिटल बोर्डवरती सर्व लाईव्ह क्लासेस होतील, लेक्चर्स अनलिमिटेड वेळा किती वेळा पाहू शकता. आणि 801045 777 या नंबरवरती तुम्ही संपर्क साधा आणि तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील तर त्या ठिकाणी क्लिअर होतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता तुम्हाला वाटेल की बाबा आपले हे जे काही लेक्चर्स आहेत तर हे कुठं बघायचे आपण, तर हे बघणार OOAcademy Pune नावाचा आपला ॲप आहे प्ले स्टोअरला, ते डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व व्हिडिओज आपले किंवा लेक्चर्स त्या ठिकाणी पाहायला मिळतील. चला, सर्वांना पुढील परीक्षेसाठी best of luck, thank you.